जय साईराम. रावसाहेब हर्षद पी मेहता यांनी एकोणीसशे बावन्न साली श्री साईबाबांचे एक चरित्र लिहिले आहे. या पुस्तकाच्या अखेरच्या प्रकरणात बाबांची अलौकिक लीला दिल्या आहेत. त्यापैकी एक घटना आपणास सांगतो. इंडियन पॉलिटिकल डिपार्टमेंटचे एक सेवानिवृत्त अधिकारी श्री के एफ मास्टर हे किडनीच्या विकाराने आजारी होते. त्यांचा आजार अतिशय वाढला आणि वैद्यकीय सल्ल्यानुसार त्यांना बडोद्याच्या स्टेट जनरल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. तेथे त्यांच्यावर शस्त्रक्रिया करायची होती, परंतु त्यांची संपूर्ण शारीरिक तपासणी करता त्यांना तीव्र मधुमेह असल्याचे आढळून आले. अर्थातच ऑपरेशन करण्याचा विचार सोडून द्यावा लागला. इतर उपचार चालू झाले, पण श्री मास्टर यांची परिस्थिती दिवसेंदिवस अधिकाधिक चिंताजनक होत गेली. आजाराचे प्रमाण भलत्याच स्तरावर जाऊन ते बेशुद्ध झाले. श्री मास्टर यांची एकंदर अवस्था पाहून आता कोणताही उपचार त्यांना वाचवण्यास समर्थ ठरणार नाही असे डॉक्टरांना दिसले आणि त्यांनी मास्टरांना घरी घेऊन जाण्याची त्यांच्या कुटुंबियांना परवानगी दिली. श्री मास्टर यांना घरी नेण्याबद्दलच्या वाटाघाटी चालू असतानाच मी आणि बडोद्याचे एक प्रसिद्ध डॉक्टर धीरजलाल शाह असे आम्ही दोघे हॉस्पिटलमध्ये गेलो. गेली कित्येक वर्षे श्री मास्टर यांच्या घराण्याशी माझा अत्यंत घरोब्याचा संबंध आहे. श्री मास्टर यांच्या प्रकृतीसंबंधी मी तेथील डॉक्टरांकडे चौकशी करता त्यांनी असे सांगितले की मास्टर आता जेमतेम पाच सहा तासाची सोबती आहेत. धीरजलाल शाह यांनी स्वतः श्री मास्टर यांची प्रकृती तपासली आणि त्यांनी हेच मत व्यक्त केले. रात्री आठ वाजता ॲम्ब्युलन्समधून श्री मास्टरांना घरी आणले. त्यांचे सारे घराणे साईबाबांची एकनिष्ठ भक्ती करणारे आहेत. रात्री नऊ वाजता मी व धीरजलाल शाह आमच्या बंगल्यावर बोलत बसलो असता श्री मास्टर यांच्या घरातून निरोप आला की अजून धुगधुगी आहे, तोवर आपण काही उपाय करता आला तर पाहावा. परंतु वैद्यकीय ज्ञानाने आता श्री मास्टर यांच्या प्रकृतीबाबत काही करता येणार नाही असे धीरजलाल यांचे मत झाले असल्यामुळे श्री मास्टर यांचे भवितव्य श्री साईबाबांच्या हाती सोपवावे असा सल्ला त्यांनी दिला. त्याप्रमाणे श्री मास्टर यांच्या कपाळाला उदी लावण्यात आली आणि घरातल्या मंडळींनी श्री साईबाबांची मनोभावे प्रार्थना केली. दुसरा दिवस गुरुपौर्णिमेचा होता. सकाळी मला समजले की श्री मास्टर अद्यापि हयात असून त्यांनी डोळे उघडले आहेत. मला आश्चर्य वाटले. त्याबरोबर असेही मनात आले की ज्योत जाण्यापूर्वी मोठी होते तसाही काही प्रकार असावा, पण तसा प्रकार नव्हता. संध्याकाळी श्री मास्टर चांगले बोलू चालू लागले. ते म्हणाले, मला असे दिसले की माझ्या खाटेभोवती पाच पन्नास धटिंगण जमले आहेत व ते मला उचलून नेणार आहेत, पण मला ते उचलणार इतक्यात एकदम लख्ख प्रकाश पडला. खाटेभोवती जमलेले सगळे धटिंगण भीतीने पळून गेले आणि मला आराम वाटू लागला.
या प्रसंगाला एक वर्ष उलटून गेले असून श्री मास्टर चांगले खडखडीत बरे आहेत. ज्या विकारामुळे श्री मास्टर मरणाच्या दारापर्यंत गेले होते आणि जो विकार असाध्य असल्याचे तज्ज्ञ डॉक्टरांचे मत होते, तो त्यांचा विकार साफ नाहीसा झाला होता. यापुढेही आपणास असेच अद्भुत साई अनुभव सांगण्यात येतील. आपण जर हे Shri Saisagar Marathi channel subscribe केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावा. जय साईराम.